नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बातमी आहे, कर्मचारी व पेन्शन धारकासाठी आनंदाची बातमी, पगारात होणार मोठी वाढ, आले नवीन अपडेट. या संदर्भाने माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. कर्मचारी आणि पेन्शन धारकासाठी आली आनंदाची बातमी, अखेर फिटमेंट फॅक्टर झाले निश्चित, पगारात होणार आता मोठी वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची व कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकासाठी महत्त्वाचे अपडेट आता समोर आले आहेत. आता लवकरच आठवा वेतन आयोग लागू करणार असून त्यासाठी आवश्यक त्या प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. त्या तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे फिटमेंट फॅक्टर निश्चित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता लवकरच कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ दिसून येणार आहे. सुमारे एक पॉईंट दोन कोटी हून अधिक कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना ही एक मोठी दिलासादायक बातमी असणार आहे. आणि सरकारने आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी आता जोरदार तयारी केलेली आहे आणि त्यासाठी फिटमेंट फॅक्टर निश्चित करण्यात आला आहे आणि जो कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करणार आहे. सरकारने दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर हा अंतिम केला असल्याची माहिती सांगण्यात आली. तर फिटमेंट फॅक्टर हा लागू करण्यात आला तर किमान पगारात जवळपास तीन पट वाढ होणार आहे. म्हणजे सध्याच्या अठरा हजार रुपयाची किमान वेतन वाढ थेट एकावन्न हजार रुपयापर्यंत वाढणार आहे. तर काही तरुणांमध्ये सरकार दोन पॉईंट शहाऐंशी या फिटमेंट फॅक्टर लागू करू शकते अशा प्रकारची, यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ निश्चित मानली जात आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.